भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी चिंता वाढवणारी बातमी आपल्याला समोर येते आहे. या उजनी अपडेटच्या माध्यमातून आपल्याला अशी माहिती मिळते आहे की आज दुपारी 1 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रावर जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये वाढ करण्यात आली असून तो विसर्ग आता 30,000 क्युसेस इतका केला आहे. सकाळच्या माहितीनुसार तो विसर्ग 20,000 क्युसेस इतका होता. मात्र आज दुपारी 1 वाजता उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय तो 30,000 क्युसेस इतका केला असून 1,600 क्युसेक्स हा वीज निर्मितीसाठी विसर्ग सोडला जातोय. अशा पद्धतीनं भीमा नदीच्या पात्रामध्ये उजनी धरणातून 31,600 क्युसेक इतका विसर्ग सोडला जातोय. तसेच आज दुपारी 3 वाजता जी काही अपडेट मिळते आहे त्या अपडेटनुसार दौंडमधून जी आवक येते ती दौंडची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून ती दौंडची आवक 23,140 क्युसेस इतकी झाली आहे. आपण सकाळची जर अपडेट बघितली असेल तर सकाळची अपडेट ही साधारण 17,000च्या आसपास उजनी धरणामध्ये जो काही विसर्ग येतोय ती आवक होती. सकाळी 6 वाजताची अपडेट पाहिली असेल तर आपण सकाळी 6 वाजता दौंडची आवक ही 11,719 क्युसेस इतकी होती. मात्र दुपारी 3ची अपडेट आपण पाहिली तर त्यावेळेमध्ये वाढ झाली असून दुपटीच्या आसपास विसर्ग झाला आहे आणि तो 23,140 क्युसेस इतका झाला आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल 30,000 क्युसेकचा विसर्ग सोडला जातोय. धरणाची टक्केवारी ही 104.69% झाली असून धरण 119.74 TMC इतकं भरलेलं आहे.